भोलेनाथ तुमचं नशीब बदलतील. वाईट काळ संपवणारा सोमवारचा चमत्कारी उपाय. श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव. मित्रांनो, आज मी तुम्हाला एक असा उपाय सांगणार आहे जो स्वतः भोलेनाथाने भक्तांसाठी ठेवलेला आहे. हा उपाय जर तुम्ही सोमवारी केला तर तुमचं नशीब खरंच बदलू शकतं. ज्या व्यक्तीवर भोलेनाथाची कृपा असते त्या व्यक्तीचं आयुष्य कितीही अंधारात असलं तरी तेजाने भरून जातं. तर हा उपाय कसा करायचा? सोमवारी सकाळी लवकर स्नान करून स्वच्छ कपडे घाला. घरातील पूजाघरात किंवा शांत जागेत भगवान शिवांची मूर्ती किंवा फोटो समोर ठेवा. त्यांच्या समोर लवंगाचा एक जोड ठेवा आणि थोडा कपूर ठेवा. हळूहळू डोळे मिटा आणि ओम नमः शिवाय या मंत्राचा 21 वेळा जप करा. हा जप करताना तुमचं मन एकदम शांत ठेवा. विचार फक्त भोलेनाथावर केंद्रित करा. जप संपल्यावर त्या लवंग आणि कपूर दोन्ही गोष्टी हातात घ्या, मूठ बंद करा आणि मनातल्या मनात महादेवांना तुमच्या सर्व समस्या सांगा. भोलेनाथ, माझ्यावर कृपा करा, माझ्या अडचणी दूर करा. यानंतर ती लवंग आणि कपूर एका दिव्यात ठेवून प्रज्वलित करा. तो दिवा जर मंदिरात नेऊन अर्पण केला तर अधिक शुभ परिणाम मिळतात. लवंग म्हणजे ऊर्जा, प्रगती आणि धैर्याचं प्रतीक आहे. कपूर म्हणजे शुद्धता आणि अहंकाराचा अंत. जेव्हा कपूर जळतो तेव्हा आपण सांगतो, देवा, माझं अहंकार, माझ्या चुकाही या धुरासोबत नाहीशा होवोत. जेव्हा आपण ओम नमः शिवाय म्हणतो, आपण आपला अहंकार, आपलं दुःख, आपले कर्म यांचं ओझं सोडून देतो. आपण म्हणतो, देवा, आता मी तुझ्या हाती आहे. आणि इथूनच सुरू होतो भोलेनाथाचा आशीर्वादाचा प्रवाह. भोलेनाथ भक्तांना संकटातून बाहेर का काढतात? तर जाणून घ्या यामागील कारणही. महादेव हे विश्वाचे पालक आहेत. त्यांच्या दयेमुळे अगदी वाईट काळसुद्धा क्षणात संपतो. जेव्हा भक्त मनापासून हाक मारतो तेव्हा भोलेनाथ म्हणतात, भक्त माझा असेल तर मी त्याचं संकट सहन करतो. शिवभक्ताला संकटातून बाहेर काढतात कारण त्यांचा आशीर्वाद कर्मशुद्धी घडवतो. म्हणजे जुने वाईट कर्म जळून जातात आणि नवीन उजेडाने जीवन भरतं. भोलेनाथाची सेवा केल्याने आपणास कोणते लाभ प्राप्त होतात? महादेवाला सेवा म्हणजे केवळ पूजा नाही, तर प्रेम, दया आणि नम्रता हाच त्यांचा खरा मार्ग आहे. दररोज एखाद्या गरजूंना मदत करा. हेच शिवसेवेचं सर्वात मोठं पुण्य आहे. बिल्वपत्र अर्पण, यामुळे मानसिक शांती मिळते. पाणी अर्पण, जीवनात स्थैर्य येतं. शिवलिंगावर दूध किंवा मध चढवणं, आरोग्य आणि आर्थिक प्रगतीसाठी उपयुक्त.
भस्मधारण. अहंकार दूर करून आत्मशुद्धी करते. शिवचालिसा किंवा शिवमहिम्न स्तोत्र पठण. मनातील नकारात्मकता नाहीशी होते. महादेव म्हणतात, जो माझी सेवा करतो त्याला मी स्वतः मार्ग दाखवतो. हा उपाय प्रामाणिकपणे केल्यावर तुम्हाला लगेच हलकं वाटेल. घरातील नकारात्मक ऊर्जा नाहीशी होईल, कामात यश मिळेल, आरोग्य सुधारेल आणि मनात शांती येईल. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भोलेनाथ तुमचा वाईट काळ संपवून सुवर्ण काळ सुरू करतात. मित्रांनो, हा उपाय फक्त श्रद्धेने करा, कारण श्रद्धा असेल तर देव नेहमी जवळ असतो. विश्वास ठेवा आणि मनापासून म्हणा, हर हर महादेव.